हॅलो फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. गणपती बाप्पा बसलेत. आज आपण गणपती बाप्पाला मोदक करणार आहोत, पण ते कशाचे मी सांगते तुम्हाला. हे बघा, हे गव्हाचं पीठ घेतलं जे आपण चपात्या करतो ते. 1 कप, अर्धा कप गूळ घेतला आहे. पूर्ण कप भरून गूळ नाही घ्यायचा, जास्त होतो पिठाला तेवढा, म्हणून अर्धा कप गूळ घेतला आहे. हे बघा, ही साय घेतली एक मोठा चमचा भरून, एक चमचा भरून तूप घेतलं आहे मी, वेलची पावडर आहे. आधी मी हे गव्हाचं पीठ भाजून घेते चांगलं तुपामध्ये. कढई ठेवली मी. हे बघा, हे पीठ भाजून घेते मी. दाबून भरून घेतलेला आहे कप. हे चांगलं भाजून घ्यायचं. थोडं भाजल्यावर मग तूप टाकायचं. मी भाजून घेते चांगलं. हे बघा, पीठ चांगलं भाजलं आहे, छान सुगंध येतोय खमंग. आता मी त्यात तूप टाकते. पीठ भाजल्यावर हलकं होतं, म्हणून गूळ बरोबरीने नाही घ्यायचा, अर्धा घ्यायचा त्याच्या. चांगलं एकजीव करायचं. पीठ गरम आहे तोपर्यंत त्यातच गूळ घालायचा, वेलची आणि गूळ. गॅस बंद करते मी आता, कारण पीठ ते चांगलं शेकलेलं आहे. त्यातच आपण गूळ घालू, म्हणजे तो गूळ वितळतो. आणि वेलची पण घालते. वेलची घातली, चांगलं एकजीव करू. ही साय टाकली त्यात मी. थोडंसं गरम आहे हे, थोडंसं अजून एक थोडेसे 2-3 चमचे दूध टाकते मी, थोडं कोरडं वाटते. साय टाकली तरी चालेल, ओलावा आला पाहिजे म्हणून असं. आता ओलावा येतोय ना. चटके बसतायत हाताला, गरम आहे ना ते.
आता ओलावा आलाय चांगला, थोडंसं दूध घातलं तर. काय सुंदर मोदक दिसत आहे बघा, पेढ्यासारखे. करायला पण एकदम सोपे, दिसायला पण सुंदर एकदम. हे करून घेते मी सगळे. हे बघा, हे आपले मोदक करून झाले, गव्हाच्या पिठाचे मोदक. कसे वाटले कमेंट करून सांगा. छान दिसायला पण, करायला पण सोपे. गणपती बाप्पा मोरया. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण शक्यतो 10 दिवस नवीन नवीन मोदक करून दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.